हात जोडून नमन तुला, गान गातो स्वामी भारते, शक्ती ज्ञान दे आम्हाला, शंकरा हे डमरुधरा, हात जोडून नमन तुला, शंकरा हे डमरुधरा, हात जोडून नमन तुला, हात जोडून नमन तुला, हात जोडून नमन तुला.
पात्र परिचय. पात्र परिचय.
नमस्कार, मी रोहिणीची भूमिका साकारत आहे.
नमस्कार, माझे नाव कार्तिकी श्रीनय पाटील. मी राहुलची भूमिका साकारणार आहे.
नमस्कार, माझे नाव तेजल अमृत पाटील. मी सरिताची भूमिका साकारत आहे.
नमस्कार, माझे नाव ऋषाल तुकाराम पाटील. मी सागरची भूमिका साकारणार आहे. नमस्कार, माझे नाव मुक्ता ज्योतिबा पाटील. मी मधुराची भूमिका साकारणार आहे.
नमस्कार, माझे नाव तनिषा नारायण मुदगेकर. मी माधवीची भूमिका साकारणार आहे. नमस्कार, माझे नाव प्राची दत्तात्रय पाटील. मी साईची भूमिका साकारणार आहे. नमस्कार, माझे नाव रेणुका पांडुरंग पाटील. मी राजची भूमिका साकारणार आहे.
नमस्कार, माझे नाव सिद्धार्थ नामदेव पाटील. मी यशवंतची भूमिका साकारणार आहे.
नमस्कार, माझे नाव भूषण महादेव पाटील. मी यशोदाची भूमिका साकारणार आहे. नमस्कार, माझे नाव हनुमान गणपती मुदगेकर. मी नारायणची भूमिका साकारणार आहे.
प्रसंग पहिला.
रोहिणी, आपला राज 5 वर्षाचा झाला. कालच त्याचा वाढदिवस झाला. किती लोक जमले होते. सर्वांनी त्याचे फार कौतुक केले आणि अनेक भेटवस्तूही दिल्या आहेत.
हो ना, तो तर जाम खुश आहे. आता मी काय म्हणते, त्याला शाळेत घालायला हवं. त्यासाठी पूर्व तयारी करायला हवी. उद्या शाळेत जाऊन भेटून येऊ का?
हो, पण कोणत्या शाळेत म्हणतेस तू?
कोणत्या शाळेत का म्हणून विचारताय? आपण त्याला इंग्लिश मीडियमलाच घालायचं.
अगं, पण आपण दोघीही मातृभाषेतूनच शिक्षण घेतले. आपलं काही अडलं का कोठे?
नाही हा, ठरलंय. परवा मी त्या शाळेजवळून जाताना पाहिलं, सूट बुटात किती छान दिसत होती ती मुलं. आपण त्याला तेथेच घालायचं.
अगं, पण दिसण्यापेक्षा त्याला योग्य ते ज्ञान मिळणं गरजेचं आहे. तुला असं वाटत नाही का?
माझ्याशी वाद घालू नका.
आपल्याला मातृभाषेतून आपल्याला जसं व्यक्त होता येते ते इतर माध्यमातून नाही. शिवाय इंग्रजी आणि प्रादेशिक विषय सरकारी शाळेतही शिकवले जातातच की.
माझ्याशी वाद घालू नका. मी कोणाचं ऐकणार नाही. आपण त्याला तेथेच घालायचं.
ठीक आहे.
सरिता, आपण आपल्या साईचे नाव घातले पाहिजे शाळेत यंदा.
अहो, मी तर म्हणते आपण
प्रसंग दुसरा.
आपल्या गावातील मराठी शाळेतच त्याला घालू. आपल्या नजरेसमोर राहील. शिवाय वेळोवेळी जाऊन त्याची प्रगती पाहता येईल शाळेत जाऊन.
बरं, आपण तसेच करू. 25,000 इतकी रक्कम दरवर्षी भरण्यापेक्षा हीच रक्कम साईच्या नावाने बँकेत ठेवू. त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी गुंतवणूक होईल.
ठीक आहे.
प्रसंग तिसरा.
यशू, आपण आपल्या मुलाला इंग्लिश शाळेत घालूया.
नको हो, मराठी शाळेत घालूया.
मी सांगतो ते ऐक, आपण त्याला इंग्लिश शाळेत घालूया.
तुम्हालाही येत नाही इंग्लिश आणि मला पण येत नाही, म्हणून सांगतो मराठी शाळेत घालूया.
आम्हाला येत नाही म्हणूनच तर त्याला इंग्लिश शाळेत घालूया म्हणतोय.
मराठी शाळा, मराठी शाळा, मराठी शाळा,
इंग्लिश शाळा, इंग्लिश शाळा, इंग्लिश शाळा.
थांबा थांबा, तुम्ही असे भांडू नका.
ही माझं ऐकत
यांनी माझं ऐकत नाही.
इंग्लिश शाळा, इंग्लिश शाळा, इंग्लिश शाळा.
मराठी शाळा, मराठी शाळा.
काय बोलत आहात तुम्ही? कुणाची शाळा?
मी म्हणतो की आपल्या मुलाला आपण इंग्लिश शाळेत घालूया.
मराठी शाळा, मराठी शाळा, मराठी शाळा.
इंग्लिश शाळा, इंग्लिश शाळा.
थांबा थांबा, असे भांडू नका. तुमच्या मुलालाच विचारूया की त्याला कोणत्या शाळेत जायचं आहे.
अहो, अजून 6 महिन्यानंतर मुलगा जन्माला यायचा आहे.
काय बोललीस?
अहो, अजून 6 महिन्यानंतर मुलगा जन्माला यायचा आहे.
अरे देवा, ऐकावं ते नवलच. चला.
प्रसंग चौथा.
अगं सरिता, तुझ्या साईला शाळेमध्ये घातलेस का?
हो, झालं की ऍडमिशन. नेहमी जात आहे तो शाळेत.
कोणत्या शाळेत घातलेस?
अगं, आपल्या गावातील मराठी शाळेत जातो सई. दररोज अभ्यासही करतो, नवनवीन प्रोजेक्ट्सही करत असतो.
छे, सरकारी शाळा. हा हा, माझा राज तर इंग्लिश मीडियमला जातो. दररोज ABCD म्हणतो. शिवाय 25,000 फी सुद्धा भरली. खाजगी वाहनाने जातो तो.
ठीक आहे बाई.
प्रसंग पाचवा.
अगं माधवी, तुला समजलं का?
काय ग?
आपल्या गावातील ती तनिषा आहे ना, तिचं काल लग्न ठरलं म्हणे. मुलगा बॉम्बेला असतो.
हो का?
आई, मला किती भूक लागली तुला कळत नाही का? पटकन येऊन मला खाऊ दे.
हा, देतो. आई, दे तो हंडा, तुझे हात दुखतील.
किती गुणाचा ग माझा बाळ.
प्रसंग सहावा.
अरे साई, इकडे ये.
काय हो काका?
हे वाच पाहू.
India is my country.
Raj, तू पण इकडे ये.
हे वाच पाहू.
इंडिया is my. पप्पा, हे काय हो?
कंट्री. राज, तुला कितीपर्यंत पाढे येतात?
15 पर्यंत.
आणि तुला रे साई?
22 पर्यंत.
राज, एक गाणं म्हण पाहू.
मी नाही गात.
साई, एक गाणं म्हण पाहू.
हरिनामाची हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. शाळेमध्ये हो शिकवाया आले वारकरी संत. नावय हरीचे नाम घेऊन चाले भाग्यवंत. पुंडलिक तो मैतर होता, हरी हरी. पुंडलिक तो मैतर होता सारे संतात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. पुंडलिकाची भक्ती पाहुनी खुश झाले मास्तर. युगे 28 उभे राहिले विठू विठेवर. अशी शाळा कुठेच नाही, हरी हरी. अशी शाळा कुठेच नाही साऱ्या विश्वात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत.
विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाय शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाय शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाय शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाय शाळेत.
कुणी शिकवलं रे?
आम्ही दररोज प्रार्थनेच्या वेळी म्हणतो.
राज, इकडे ये. छान, हे घ्या पैसे आणि तुमच्या आवडीचे साहित्य आणा.
प्रसंग सातवा.
आज आमच्या घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे.
कसं ग येते मी?
अगं रोहिणी, बस ना, का जायची गडबड करतेस?
नाही ग, राजच्या डब्यांची तयारी करायला हवी. तुला हे सर्व करायला लागत नाही का?
नाही बाई, माझा सई तर सरकारी शाळेत जातो ना. तिथं गरम जेवण, दूध, अंडी, चक्की, केळी दिली जातात. ती मधुर आहे ना, शाळेच्या माता समितीमध्ये तिनंच सांगितलं होतं की घरच्यासारखं जेवण असतं तिथं, म्हणून त्यामुळे मला त्याच्या डब्याची चिंता करायची गरज नाही.
असो ग, येते मी.
प्रसंग आठवा.
आई, माझा रिझल्ट लागला. मला सर्व विषयात A+ पडले.
छान, असाच अभ्यास कर, देवाला नमस्कार कर.
प्रसंग आठवा.
राज, आज तुझा रिझल्ट होता ना? आई, हे घे रिझल्ट. हे रे काय, सर्व विषयात B+. छे, आता काय करू मी?
अगं रोहिणी, आता वाईट वाटून घेण्यात काय अर्थ आहे? राजचा होमवर्क तूच करायचीस, त्याचे सर्व प्रोजेक्टही तूच करून द्यायचीस. त्याला स्वतःला काही करू दिले नाही. त्यानेही याचा गैरफायदा केला. ऐक, अजूनही सांगतो, ऐक माझे, आपण आपल्या राजला गावातील मराठी शाळेत घालू, तिथे तो नक्कीच सुधारेल.
होय हो, चुकले माझे. अहंकारापायी मी हट्ट धरला होता. आता आपण आपल्या राजला सरकारी शाळेतच घालू. प्रिय पालक हो, आपल्या मुलांना सुसंस्कृत बनवण्यासाठी गरज आहे. मातृभाषेतून शिक्षणाची या कळ्यांना उमलू द्या, नाही तर सुकून जातील.
व्हिडिओ बंद करा.
साथ द्या, प्रतिसाद द्या, या मुलांना, या मुलांना रंग द्या, गंध द्या. गीत ज्यांची रीत आहे, गीत त्यांना गाऊ द्या. रीत ज्यांची रीत आहे, गीत त्यांना गाऊ द्या. मोल हे अनमोल ज्यांचे, त्या स्वरांना सूर द्या. या मुलांना, या मुलांना रंग द्या, गंध द्या. या मुलांना, या मुलांना रंग द्या, गंध द्या. भाव ज्यांचा देव आहे, भाव त्यांना घेऊ द्या. भाव ज्यांचा देव आहे, भाव त्यांना घेऊ द्या. भरधाव ज्यांची धाव आहे, नाव त्यांचे होऊ द्या. भरधाव ज्यांची धाव आहे, नाव त्यांचे होऊ द्या. या मुलांना, या मुलांना रंग द्या, गंध द्या.